सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह एसी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Pushpasen Sawant science junior college, Wadi Umarmala, Mumbai Goa महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. करूळ गगनबावडा घाट रस्त्याच्या सहा महिने सुरू असलेल्या कामातील नवीन बांधकाम केलेला रस्ता संरक्षक भिंत कोसळल्या ठिकाणी शिवसेना उबाठा गटाचे सिंधुदुर्ग नेते अतुल रावराणे यांनी आज प्रत्यक्ष जागेवर जात पाहणी केली. चाळीस टक्के बिलो काम करत असल्यामुळे रस्त्याच्या दर्जाबाबत सुरुवातीला आमदार नितेश राणे यांनी बोंबाबोंब करून ठेकेदाराला काम सुरू करण्यास विरोध केला. नंतर याच ठेकेदाराकडून उत्कृष्ट दर्जाचे काम करून घेणार असे छातीठोकपणे जगजाहीरपणे सांगितले. तर लोकसभा निवडणुकीदरम्यान या रस्त्याच्या ठेकेदाराकडून आमदार नितेश राणे यांनी मांडवली करत वीस कोटी रुपये घेतल्याचा खळबळजनक आरोप शिवसेना उबाठाचे सिंधुदुर्ग नेते अतुल रावराणे यांनी केला. यावेळी वैभववाडी तालुका प्रमुख मंगेश लोके, माजी सभापती लक्ष्मण रावराणे, शहर प्रमुख शिवाजी राणे, मनोज सावंत, बंडू चव्हाण, नगरसेवक रणजित तावडे, संदीप रावराणे आदी उपस्थित होते.
चाळीस टक्के बिलोने ह्या ठेकेदाराने घेतलं. त्यावेळेला हा इथला जो स्थानिक स्टंटबाज आमदार आहे त्याने त्यावेळेला मोठा कांगावा केला, बोंबाबोंब केली. आणि नंतर ज्या वेळेला केंद्रीय मंत्र्यांनी गडकरी साहेबांच्या बरोबर त्यांची बैठक झाली आणि त्याचे फोटो जेव्हा आम्हाला सर्वांना बघायला मिळाले, त्याच्यानंतर इथे नाही नाही त्याच्याकडनं आम्ही चांगलं काम करून दर्जेदार काम करून घेणार वगैरे अशा झाल्या. म्हणजे जे काय त्या <clears throat> ठेकेदाराला दमबाजी करून जो काही मलिदा मिळाला आणि आम्हाला मिळालेल्या आता माहितीनुसार खासदारकीच्या निवडणुकीच्या आधी जवळजवळ वीस कोटी रुपये या ठेकेदाराकडनं घेण्यात आलेले आहेत असं आम्हाला समजलं. म्हणजे सत्ता मिळवायसाठी अशी स्टंटबाजी करायची आणि ठेकेदारांकडनं पैसे वसूल करायचे, त्या पैशातून सत्ता मिळवायची आणि इथल्या कोकणी जनतेची प्रतारणा करायची. हा एकमेव धंदा या स्टंटबाज टिल्ले आमदाराचा आहे. आज तिथे जवळजवळ साठ फुटाचा रस्ता हा वाहून गेलेला आहे, तीनशे फूट दरीत रस्ता कोसळलेला आहे. जर आज इथे वाहतूक चालू असती तर किती मोठी विदारक परिस्थिती असती. म्हणजेच कोकणी जनतेचं हा आज हे प्रमुख प्रवेशद्वार आहे. आपला हा पर्यटन जिल्हा आहे. आज या जिल्ह्यामध्ये पर्यटन पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात आणि अशा वेळेला जर ह्या दुर्घटना झाला तर त्यात मनुष्यहानी किती मोठ्या प्रमाणात होऊ शकते. म्हणजे जर आपण जर स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणत असेल आणि जर लोकांच्या जीवाशी जर आपण खेळणार असेल, त्यातून जर आपण पैसे कमवणार असेल आणि सत्ता कमवणार असेल तर अशा लोकांचा जनतेने विचार करणं गरजेचं आहे की ह्यांना पुन्हा पुढे पाठवायचं का नाही पाठवायचं. कारण हा टिल्ल्या आमदार हा फक्त स्टंटबाजी करतो, टक्केवारी घेतो आणि मुंबईत जातो, तिथेही स्टंटबाजी करतो.
आज मला सांगा, गुरुवारी ह्या ही घटना घडलेली आहे, स्वतःच्या मतदारसंघातली घटना आहे, पण आज सहा दिवस झाले पण ह्या आमदाराला इथे यायला अजिबात वेळ मिळाला नाही. पण तिथे महाडला जाऊन स्टंटबाजी करायला, तिथल्या म पी आयला दम द्यायला याच्याकडे वेळ आहे, पण स्वतःच्या मतदारसंघात काय चाललंय हे पाहायला याला वेळ नाही. अशा आमदाराला जनतेने योग्य ती त्याची जागा दाखवली पाहिजे आणि त्याला त्याच्या पुन्हा जिथे मुंबईला आहे तिथे स्टंटबाजी करायला फिल्म सिटीमध्ये पाठवून दिलं पाहिजे. अजून सात महिने हे काम होऊ शकत नाही, आम्ही ते पाहून आलेलो आहे. वरतून दरड अजूनही मोठ्या प्रमाणात, कारण ह्यांनी जी ज्या प्रकारे यांनी जे खोदकाम केलेले आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. काही ठिकाणी सात मीटरचा रस्ता सुद्धा नाहीये, म्हणजे तिथे सुद्धा रुंदीमध्ये यांनी माप चोरलेलं आहे. जे कॉन्क्रिटीकरणाचे जे काही टेंडरची प्रक्रियेप्रमाणे आहे ती थिकनेस सुद्धा नाहीये, स्टील वापरलेलं नाहीये, अतिशय बोगस काम झालेलं आहे. ग्रीट पावडर आणि त्याची अक्षरशः हाताने ते कॉन्क्रीट निघतं, इतका खाल निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. कोकणातल्या जनतेशी खेळ हा ठेकेदार करतोय. ह्या ठेकेदार एवढा मुजोरपणे वागतोय त्याला कारण आहे की या आमदाराचा त्याच्या डोक्यावर हात आहे आणि इथला जो पी डब्ल्यू डी सार्वजनिक नॅशनल हायवेचा जो शिवणीकर आहे हा यांचा दलाल आहे आणि हा यांचा दलाल आहे. ह्या सर्व ठेकेदारांची दलाली ह्या सर्व नेते मंडळी पोचवायचं काम हा शिवणीकर करतो. त्या असल्या लोकांच्यामुळे ह्या कोकणाचा विकास होणार नाही. नुसतं भाषण करायचं की मला संधी द्या, मी कोकणाचा कॅलिफोर्निया करीन. अरे एक रस्ता तुम्ही करू शकत नाही, कॅलिफोर्निया काय करणार? स्वतःचा कॅलिफोर्निया करा आणि स्वित्झर्लंडला जा, म्हणजे इथले लोक तरी सुखी होतील. आम्ही आदरणीय विनायक राऊत साहेब, आदरणीय उद्धव साहेब यांच्याकडे आम्ही हे सर्व निवेदन देणार आहे, कारण आम्हाला कोकणातल्या जनतेच्या भावना आम्हाला माहिती आहेत. आम्ही या भागातले रहिवासी आहोत. ह्या भागा हा पर्यटन जिल्हा आहे. पर्यटक आले तर या भागामध्ये व्यवसाय चालतील, व्यवसाय चालले तर जनतेच्या या रहिवासी नागरिक कोकणातल्या कोकणच्या व कोकणवासियांच्या घरात दोन पैसे येतील आणि त्यासाठी आम्ही आमच्या परीने सर्व प्रयत्न करणार. उद्धव साहेबांकडे उद्धव साहेबांना आम्ही विनंती करणार की आपण गडकरी साहेबांशी संपर्क साधावा आणि कोकणामध्ये स्पेस महत्व अगदी स्पेशली कोकणासाठी त्यांनी लक्ष द्यावा, यासाठी आम्ही उद्धव साहेबांना आम्ही विनंती करणार आहोत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.